इंद्रावती हॉस्पिटल दर सालाप्रमाणे याही वर्षी माझा वाढदिवस वाढदिवस हा आनंदमयरित्या साजरा केला जात असतो. पण आम्ही इंद्रावती हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही हा वाढदिवस सर्व ज्येष्ठ नागरिकांबरोबर आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, ज्यांचा कायमस्वरूपी माझ्या पाठीवर हात असतो, डोक्यावर हात असतो आणि मला कायमस्वरूपी आशीर्वाद असतो, असे आमचे जोशी काका या ठिकाणी आजच्या या मोफत भव्य आरोग्य सप्ताह शिबिर, मोफत एन्जिओग्राफी, मोफत एन्जिओप्लास्टी आणि वेळ आली तर, वेळ येऊ नये कोणावरती, पण वेळ आली तरी या ठिकाणी ओपन बायपास शस्त्रक्रिया या करण्यासाठी आज हे संपूर्ण आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. मला वाटतं मुतखडा शस्त्रक्रिया मोफत आहे, डोळे तपासणी मोफत आहे. या सर्व छोट्या छोट्या शस्त्रक्रिया असताना सुद्धा या मोठ्या शस्त्रक्रिया सुद्धा आम्ही या ठिकाणी मोफत ठेवलेल्या आहे. हा आणि आजच्या ह्या या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन ज्यांनी केलेलं आहे ते डॉक्टर उमेदजी तेलकुंडे सर, शंकर चव्हाण सर आणि सर्व त्यांची टीम, या ठिकाणी असलेले सिटी सर, प्रोफेसर प्रभाकर सोनी, सर्व सर्व डॉक्टर लोक या इंद्रावती हॉस्पिटलचे. खरं पाहिलं तर काका, तुम्ही अशा वेळेला या ठिकाणी आलात की तुम्ही माननीय आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं संपूर्ण मेडिकली ठाण्यातली सर्व गोष्टी तुम्ही सांभाळता. मी जोशी काकांना गेले, काकांनी सांगितलं तसं नाईन्टी फाय नाईन्टी सिक्स पासून आम्ही काकांच्या बरोबर आहोत. काकांचा मेन बिझनेस आहे हे मेडिकलचं, त्यांनी डिस्ट्रीब्युशनचं सगळं औषध डिस्ट्रीब्युशनचे मोठ्या मोठा फर्म काकांचा आहे. आणि ह्या गोष्टी काकांना माहित आहेत की मेडिकलसाठी किती प्रॉब्लेम्स येतात आणि कसे कसे प्रॉब्लेम उभे राहतात. मला एक आनंद वाटतो की माणसाने माणसाच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी करत असताना अशा काही गोष्टी करायच्या त्या त्या लोकांच्या उपयोगी पडायला पाहिजे. गेले चार दिवस हा सतत मला वाढदिवसाचा नित्यक्रम चालू आहे. काल दोन शाळेतल्या मुलांबरोबर होता.
आज शाळेतली मुलं छावा पिक्चर बघायला गेले, दुसऱ्या शाळेतली मुलं जवळपास दोन ते तीन हजार विद्यार्थी वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांना छावा पिक्चर आणि प्रत्येक स्लम एरियामध्ये वाढदिवस साजरा करतात. ही आपुलकी मिळवायला, हे प्रेम मिळवायला फार दिवस लागतात, हे कष्ट करायला सुद्धा फार दिवस लागतात. पैसा येतो जातो, पण आपण जे केलेलं काम हे कधी आपलं ते पुसलं जात नाही, ते कायमस्वरूपी कोरलं जातं. याचा आपण प्रत्येकाने नोंद घ्यायला पाहिजे. म्हणून तिथं माझा मुलगा इथे बसलेला आहे, मला अभिमान वाटतो कधी कधी. मी काल असंच घरामध्ये विचार करत असताना मी जर विचार केला बोललो तर मी एवढं पॉझिटिव्हली मी एवढे कामं करतोय, शाळा चालवतो, स्लम मध्ये शाळा, कॉलनीमध्ये शाळा, वडार समाज, महाराष्ट्राचा वडार समाज, इथं प्रत्येक झोपडपट्टीचा, इकडं चव्हाण साहेबांनी तेलतुंबडे साहेब आहेत की प्रत्येक पेशंटशी हार्ट टू हार्ट टच मध्ये त्यांच्याशी बोलणं, कधी बिलाचं बिलिंग असेल. आणि एक काका माझ्यासाठी एक, एक बरं की पर्वणी चांगली आहे की आयुर्वेदिक जेवढं हॉस्पिटल आहे, पुणे हॉस्पिटल असो, शाळा असो, एक विजय चौगुलेचा फोन गेला तर ती कामं बरोबर होतात. पेशंटच्या पेशंटचे संपूर्ण समजा किती त्यांचं बिल झालं असेल तरी विजय चौगुलेचा फोन गेला तरी त्या पेशंटचं बिल कमी केलं जातं. आणि या ठिकाणी मला एकच वाटतं की मी कधी कधी मम्मीला बोलतो, मम्मीला मी सांगत असतो, घरामध्ये मी कधी चर्चा करत असतो, मम्मीत असेल, आमचा अमित असेल, आमचा शुभम असेल, सुमित असेल, माझ्या मुलांबरोबर मी कधी कधी बसून मी चर्चा करत असतो. मी त्यांना सांगितलं की यार हे मिळवलंय, आज तुम्ही इम्पॉर्टंट गाड्यांमध्ये फिरता, हे सर्व हे जनतेने दिलेलं, हे आपल्याला जनतेने दिलेलं आपल्याला हे प्रेम आहे. आणि आज आपण धंद्यामध्ये सर्व गोष्टीमध्ये आपण आज पुढे पुढे आलेलो आहोत, तरी हा मिळतो हा पैसा आपल्या स्वतःसाठी जेवढं पाहिजे तेवढं आपण आपल्या स्वतःसाठी त्याचा उपयोग करा. पण जो ओव्हर ओव्हर होत असेल पैसा, तर मला माझ्या नशिबाने मला चारही मुलं बरी भेटलेली आहेत. आमचे जे स्वतःचे जरी मोठे मोठे हॉटेल जरी असले तरी सुद्धा माझी पोरं कधी त्या हॉटेलच्या डेस्कवरती, स्टेजवरती डॅन्स करायला कधी नसतात, ते या इथल्या सर्वसामान्य जनतेमध्ये असतात. आणि आम्ही हेच घेतलंय, मी हेच मुलांना सांगतो, मुलं पण त्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीने येऊन आज मम्मी सुद्धा नाही बाबा आपल्याला काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी वेगळं करायचंय. म्हणून मी कधी कधी मी आयुष्यामध्ये काही गोष्टीमध्ये मी मुकलोय की मला माहिती आहे की मला आई वडिलांची सेवा करायला मला भेटलं नाही, आईचं प्रेम नाही भेटलं, वडिलांचं प्रेम नाही भेटलं. आणि त्या याच्यातून, त्या भावनेतून काही गोष्टी आपण अशा करायच्या की जेणेकरून ते कोणी करू शकत नाही तशा करायच्या. म्हणून एक मेडिकल फील्ड तर आमचं आहे, कणसोलीला आमचं हॉस्पिटल आहे, इथे इंद्रावती हॉस्पिटल आहे. त्याच्यामधून आम्ही प्रत्येक झोपडपट्टीमध्ये काका आम्ही सर्व आरोग्याशी निगडीत आयुष्यमान कार्ड आणि आपण आता चालू केलेलं आहे सिनियर सिटीजन कार्ड, अशा वेगवेगळ्या योजना चालू करून टाका. त्या लोकांना इथपर्यंत त्यांना कसे एक मेंटली जो टेन्शन असतो लोकांना, जसं वय होतं तसं लोकांना एक टेन्शन चालू होतं की बाबा उद्या आपल्याला काय कमी जास्त झालं तर एवढे पैसे मुलं आपल्यासाठी खर्च करतील का, अमुक करतील का. शिवाजीला नेलं तर मग शिवाजी पेशंट बघून बोलणार त्याला मुंबईला घेऊन जा. इथं आमच्या नव्या मुंबईची पण तीच परिस्थिती आहे. त्या एक हॉस्पिटलमध्ये, इथं बाजूला हॉस्पिटल आहे, इथं जरी नेलं तरी डॉक्टर अवेलेबल नाही, हा अवेलेबल नाही, तो अवेलेबल नाही, ही गोष्ट घडत येते. पण आम्ही या ठिकाणी प्रत्येकाला या आरोग्याच्याशी निगडीत त्यांना सर्व काही गोष्टी आम्ही उपलब्ध करून देत असतो. जसं मी बोललो की काही गोष्टीची आम्हाला सेवा करायला मला भेटली नाही, मला काही गोष्टी मला मिळाल्या नाही, पण मम्मीला मी बोललो की मम्मीला काका मी सांगितलंय, सरते शेवटी बोललो एक गोष्ट ध्यानात ठेवायची की हे प्रेम कुठेतरी आपल्याला हे करायला पाहिजे. म्हणून डॉक्टर, मी, मम्मी वगैरे आम्ही बसतो. गेले दोन वर्षापासून मी प्रयत्न करतोय की वृद्धाश्रम काढायचा. आता कर्जतला आपला फार्म हाऊस आहे काका, ते फार्म हाऊस लोकांनी एन्जॉय करण्यापेक्षा बोला आपण जाऊन तिथं कधीतरी राहतो मम्मी. मग बोला आपण काय करायचं, बोल त्या फार्म हाऊसचा उपयोग आपण त्या ठिकाणी आपण वृद्धाश्रमासाठी त्याचा उपयोग करू आणि लवकरात लवकर त्याची आम्ही पूर्णपणे आखणी करायला सुरुवात करतो. चांगल्या त्याचं रजिस्ट्रेशन करून घेऊन त्याला हॉस्पिटॅलिटी संपूर्ण त्या ठिकाणी काका त्याचं स्ट्रक्चर पण उभं केलंय. ते स्ट्रक्चर लोकांसाठी उभं केलं होतं की त्या लोकांना एन्जॉय करायला लोक येतील, ते राहतील, हे करतील आणि जातील. पण त्याच्यापेक्षा आम्ही तर ते सांगितलंय, लोकांचा एन्जॉयपेक्षा लोकांच्या सुखदुःखात आपण कसं समावेश ते बघण्याचा आमचा उद्देश आहे. आणि लवकरात लवकर आम्ही आम्ही सर्व चव्हाण साहेब असतील, ते तुकडे असतील, आमचे सर्व हॉस्पिटलचे सहकारी असतील आणि हे सर्व त्या पद्धतीने एक त्याचा वर्किंग एक प्लॅन आउट करतो आम्ही. त्या ठिकाणी एमर्जन्सी कशा काय सुविधा काय गोष्टी आहे तिथं काका. आता आम्ही मागच्या वेळेस साहेबांच्या वाढदिवसाला, शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला कार्डियाक अँब्युलन्स आम्ही या ठिकाणी हॉस्पिटलला आम्ही प्रेझेंटेशन दिलं होतं. ते आम्हाला माहित होतं की कार्डियाकचा प्रॉब्लेम येतो, काय गोष्टी त्या भेटत नाहीत. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की बघा, आम्हाला फक्त आम्हाला सेवा करायचं आहे. राजकारण गेले तुला राजकारणाशी आम्ही घाबरत नाही, जय पराजय हा होत असतो. पण मी कधी कधी आयुष्यामध्ये विचार मी विचार करतो की विजय चौगुलेचा पराजय कधी झालेलाच आहे, कारण नावामध्ये विजय आहे, त्याच्यामुळे मला कोण पराजय करू शकतच नाही. म्हणून मी त्या पद्धतीने मी माझं ते काम करत असतो. आणि हे काम करतोय आम्ही की आम्हाला कुठेतरी काही क्रेडिट भेटायला पाहिजे, आम्हाला कुठेतरी लोकांनी वाहवा करायला पाहिजे, हे काही नाही. आम्हाला फक्त आम्हाला सेवा करायला पाहिजे. ते सेवेचं व्रत आम्ही हाती अंगी अंगीकारलंय आणि ते आम्ही सेवा करण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न आहे. आणि हे रुग्णांच्या माध्यमातून आम्ही ही सेवा करतोय. आणि परमेश्वराला मी प्रार्थना करतो, आज आम्ही angiography, angioplasty, by open heart surgery या ठिकाणी करतोय. त्याच्या अगोदर सर्व चेकिंग होतातच, टू जी बीडी हे सर्व करायला लागतात. तर मी सकाळी उठल्यानंतर देवाला पहिली प्रार्थना केलं की कमीत कमी पेशंट याच्यामधनं निघू दे, सर्वांचे आमचे संपूर्ण चेकिंग हे निगेटिव्ह निघू, पॉझिटिव्ह निघायला नको, निगेटिव्ह निघू दे की जेणेकरून पेशंट चांगले राहतील आणि एक कॉन्फिडन्स येईल. कारण मला माहिती आहे काका, तुम्ही सांगितलं तसं पंधरा हजार, एक लाख, चार लाख असे तीन स्टेपला तीन खर्च येतात, हे मला माहिती आहे. पण आणि हे काही काही रुग्ण असे असतात की यार आपल्याला त्रास होतो, दुखतोय फुगतोय, पण एवढं खर्च कुठून करायचा, मुलांना तो सांगू शकत नाही, काय मुलं बेअर करायला मागत नाहीत आणि मग त्याच्यामुळे अजून खचून जाऊन मग कधीतरी मग एकदम वेगळ्या पद्धतीचे अटॅक येऊन मनुष्य त्याच्यातून दगावू शकतो. पण आज आपण फ्री केल्यानंतर त्यांचं जर संपूर्ण चेकिंग जर त्यांची निगेटिव्ह आली तर मला वाटतं अजून त्यांना तीन वर्षाची ऊर्जा प्लस मिळते त्यांना, म्हणजे त्यांना एक कॉन्फिडन्स येतो, नाही नाही मला काही झालेलं नाही, मी आहे. म्हणजे ते घाबरून असणारा मनुष्य काका अजून जीवन जगण्याचा त्याचा विचार होतो आणि तेवढं त्याला पॉझिटिव्हली बळ मिळतंय. आणि काका हेच करण्याचा माझा उद्देश आहे की मला माहिती आहे की शय्यावरती जरी झोपलेला जरी एखादा पेशंट असला तरी त्याला या हॉस्पिटलमध्ये आम्ही येतो बघतोय, तर त्यावेळेस आम्ही त्याला हेच सांगतो की बाबा तू घाबरू नको, तू बरा होशील. शेवटी हे त्यांना एक ऑक्सिजन देण्याचा काय आपल्याला तो विषय नसतो, पण एक वेगळ्या पद्धतीचा ऑक्सिजन आपण जर माणुसकीच्या दृष्टिकोनातून दिला तर मनुष्य पूर्णपणे उभारी घेऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये तुमच्या लोकांचा सर्वांचा सहयोग आहे. आज पाटणकर इथे प्रत्येक ज्येष्ठ नागरिक येते, तर ज्येष्ठ नागरिकांची आमची संख्या एवढी इथं वाढत चाललेली आहे. आता काका बघता तुम्ही आता चेकिंगसाठी एवढी लाईन लागलेली, ही लाईन आज आजच्या दिवस नसेल, आजपासून सुरुवात होते, पाच सहा दिवस, किती दिवस चालतोय आपला, आठ दिवस, आठ दिवस वीस तारखेपर्यंत, बारा ते वीस तारखेपर्यंत आम्ही त्याचा संपूर्ण ठेवलाय. जर उद्या पेशंट जास्त वाढले तर काका आम्ही ते सुद्धा अजून दिवस सुद्धा आम्ही वाढवून टाकू. आणि मोहितला मी सांगितलंय की परमेश्वराने आपल्याला दिलेलं आहे आणि आपली नीतिमत्ता अशी आहे, आपली नीती नीतिमत्ता अशी नाही आहे. तर तेव्हा जेवढं आपण करू तेवढं आपला परमेश्वर आपल्या पाठीशी उभं राहून आपल्याला देईल. तेव्हा आम्ही डॉक्टर लोकांना पण हे सांगितलंय, कोणाला स्टेंट टाकायला लागला तर तुम्ही खर्चाच्या बाबतीत तुम्ही विचार करू नका, खर्चाच्या बाबतीत आम्हाला सांगा, जे स्टेंट वगैरे कुठून मागवायचं असेल तर आम्ही मागवतो आणि मागवून त्यांना त्याची ती संपूर्णपणे फ्री करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने जो आनंद मिळतो वाढदिवस साजरा करायचा तो आनंद वेगळ्या पद्धतीने मिळतो. आता मला वाटतं उद्या काय आपला कुठले कार्ड आपण देतो वृद्धा लोकांना, सिनियर सिटीजन लोकांना कार्ड आपण द्यायचं चालू केलं. आता आमचं पण कार्ड काढा, आम्ही पण सिनियर सिटीजन मध्ये सामावून झालेलो आहोत या ठिकाणी. आणि परत बरं वाटलं की सर्वजण इथं आलात आणि सर्वात जास्त आनंद मला या गोष्टी झाला, काका या ठिकाणी येऊन मला आशीर्वाद द्यायला काका इथं माझ्यासमोर आले, ते सर्वात मोठं मला या वाढदिवसाचं मला एक चांगलं फळ मिळाल्यासारखं असं मला वाटतंय. परत एकदा तुम्हाला सर्वांना सांगतो, कधीही काही इथं चव्हाण साहेब, तेलतुंबडे आणि सर्व त्यांचे सहकारी डॉक्टर लोक इथं आहेत, कुठल्याही रुग्णाला कधीही परत पाठवण्याची आमची पद्धत नाही, तशी रीत नाही. ठीक आहे, थोडंफार आम्हाला हॉस्पिटलमध्ये लोकांना बोलायला लागतं, काय करायला लागतं, डिपॉझिट भरा, हे भरा, पण नसेल तर आम्ही कोणाच्या पेशंटला बाहेर पाठवण्याचा आम्ही प्रयत्न करत नाही. परत एकदा तुमचं सर्वांचा आभार मानतो, सर्व ज्येष्ठ नागरिकांचा आभार मानतो या ठिकाणी आलं आणि आपण सर्वजण आरोग्याची सेवेचा लाभ घ्या अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.